हॅलो, हाय, नमस्ते. तुमचं अपेक्षा रेसिपीमध्ये स्वागत आहे. तर दररोज दररोज तेच तेच बनवून आणि खाऊन कंटाळले तर एकदा या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला पण काहीतरी नवीन खाल्ल्यासारखं वाटेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका आणि लाईक शेअर पण करा. तर सर्वात प्रथम आपण कांद्याची चोप घेतली आहे, छान तिला धुवून घेतले आहे. त्यानंतर आपण बारीक बारीक छान कापून घ्यायची. अशा प्रकारे आपण छान बारीक बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घालायचं आवश्यकतेनुसार, थोडा तिखट घालायचं आणि हळद घालायची, थोडेसे जिरे घालायचे. त्यानंतर मी चार मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, ते पण कापून घेतलेले आहे आणि कढीपत्ता त्यामध्ये घालायचं. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, तुम्हाला जे आवडते ते. त्यानंतर मी दोन टमाटर घेतले आहे, ते पण छान बारीक बारीक चिरून घेतले आहे आणि ते पण त्याच्यामध्ये मी घातलेले आहे आणि थोडंसं कोथिंबीर घातलेले आहे, जेणेकरून चवीला मस्त लागणार. सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊया. सगळं बॅटर मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण आवश्यकतेनुसार तांदळाचं पीठ आणि थोडंसं मी त्याच्यात बेसन घातले आहे. अशा प्रकारे आपण आता छान मिक्स करून घेऊया. थोडासा पाणी ॲड करून मिक्स करायचं. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असं छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे छान. आपण आता त्याला तसंच पाच मिनिट झाकून ठेवूया. पाच मिनिट झालेले आहे. त्यानंतर आपण काढून घेऊया आणि त्याचे छान हातावरती असे मोठे बनवून घेऊया. एका चाळणीवर मांडून आपण छान वाफवून घ्यायचं आहे. खाली मी कढई घेतली आहे आणि त्याच्यात पाणी घातलेलं आहे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट छान वाफवून घ्यायचे आहे.
आणि झाकण लावून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. आता आपण ओपन करून बघूया. बघा, मस्त आपले मुठे एकदम रेडी झालेले आहे. त्यासाठी आपण एक चम्मच नी त्यांना बघून घ्यायचं की झालं की नाही. सर्व एकदम मस्त शिजलेले आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल घ्यायचं आणि थोडं डीप फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून चवीला मस्त कुरकुरीत लागणार. तुम्ही असे पण खाऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही फ्राय करा किंवा असे पण खाऊ शकता, पण फ्राय केल्याने थोडं टेस्ट छान येते. फ्राय करून झाले, आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता प्लेटिंग करायची. एकदम मस्त कुरकुरीत छान फ्राय झालेले आहे. आता तुम्ही ते सॉससोबत आणि तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही मिरची पण घेऊ शकता. एकदम कुरकुरीत.